हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आषाढ महिना आता संपत आला आहे, तरी पण मला कुलदेवतेची ओटी भरायची अजून राहू राहूनच गेली. तर आता म्हटलं मंगळवार आहे तर मंगळवारी आपण भरतो, कारण परत नंतर आषाढ महिना संपणार आहे. आता दोन दिवसांनी आषाढ महिना संपेल, त्यामुळं मग म्हटलं ओटी भरून घ्यावी. आणि लक्ष्मी आईला पण ह्या महिन्यात जायचं असतं. आता घरी लहान मुलं असल्यावर आहे ना, लक्ष्मी आईला या महिन्यात पाया पडून आणायचं असतं. पुढं पावसाळा खूप चालू होतो, त्यामुळं मग लहान मुलांना पाया पडून आणायचं असतं असं गावाकडचे म्हणतात. आता मग गावाकडच्यांचं पण आपल्याला ऐकावं लागतं. आता कुलदैवतेसाठी गावाकडं आता आमच्या इकडं साती आसराच्या, मरीआईच्या, लक्ष्मी देवीच्या, लक्ष्मी आईच्या असं सगळ्यांच्या मिळून आहे ना सुवासनी घातल्या जातात. म्हणजे एकाच दिवशी खूप साऱ्या सुवासनी असतात आमच्या घरी. आता सासूबाईही तेवढ्याच करतात आणि आमची मम्मीही तेवढीच करते. म्हणजे पन्नास साठ लोकांचं जेवण या दिवशी केलं जातं सुवासनी असल्यानंतर गावाकडं आमच्या. पण आता आम्ही गावाकडं घालतात म्हणून मी काही इकडं इथं घालत नाही. इथं फक्त मी नैवेद्य आपलं देवीला करते, घरी ओटी भरते आणि नारळ फोडून येते, एवढंच करते. तर मग म्हणलं आज मंगळवार असल्यामुळं मग मी देवीची ओटी भरणार आहे. त्या दिवशी जाऊन मी देवीसाठी साडी आणली होती. घरामध्ये काही साडी नवीन नव्हती, त्यामुळं मग म्हणलं एक साडी ही घेऊन यावं. तर साडी आणली आहे आणि ही साडी कधीही हिरव्या, लाल आणि शक्यतो हिरवाच कलर असतो साडीचा, आणि त्यामुळे हिरव्याच कलरची साडीही घेऊन आली आहे. आणि आता इथं देवीसाठी आहे ना मी वेणी करत आहे. आता दोन बनवणार आहे, बाहेरही देवीला जाणार आहे मी लक्ष्मी आईला आणि घरच्याही देवीला होईल म्हणून दोन वेण्या करणार आहे. माझ्याकडून लक्षातच नाही मला वेणी आणायचं, त्यामुळं म्हटलं जाऊ दे आपल्याला येते तर ब बनवून घ्यावी, त्यामुळं मग बनवायला घेत घेतली. आणि आता कुलदैवतेचं आपल्याला खरंच करणं महत्त्वाचं आहे. आपण कुठल्याही देवाचं कितीही केलं आणि कुलदैवताचं नाही केलं तर तेवढं आपल्याला आहे ना घरात सुख समाधान मिळत नाही. एखादं काम आपलं जर होत नसेल आणि कितीही आपण प्रयत्न केले होत नसेल पण तर आपल्याला अनुभव येतो की कुलदैवताचं आपण करत नाही. सांगतात आपल्याला की कुलदैवताचं तुम्ही करत नाही, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येतात. असं होतं, अनुभव तुम्ही घेतला तर खरंच होतं. तर कुलदैवताचं त्यामुळं करायचं असतं, कारण आपल्या सुखादुखामध्ये कुलदैवता आपल्याबरोबर असतात आणि आपले मायबाप तेच कुलदैवत असतात पहिल्यांदा. त्यामुळं त्यांचा मान सन्मान आपल्याला वर्षातून एकदा जावं जाऊन त्यांची ओटी भरून हे करावंच लागतं. आता कुठल्या देवाचं, आता आमच्या देवांना आम्ही वर्षातून एकदा जाणं होत नाही, पण जिथे राहतात तिथून आपल्याला त्या सेवा केल्या तरी आपल्याला हे होतं. आता आम कुलदैव आमचं सोनारी आहे, तर आम्ही गावाकडे गेलो तर जाणं होतं, पण कुलदैवता तुळजापूरची आई असल्यामुळं तिकडं काही एवढं जाणं होत नाही, पण आम्ही इथूनच सगळ्या सेवा करतो. तर आता माझी वेणी करून झाली आहे आणि कशी झाली आहे नक्की सांगा. आणि अजून एक बनवणार आहे मी, तर तीही तुम्हाला. ओटीसाठी साडी, नारळ, ब्लाऊ तुम्ही साडी नाही आणली तरी ब्लाऊज पीसवर तुम्ही ओटी भरू शकता, असं काही नाही साडीच पाहिजे. फक्त ओ आपल्याला जे नारळ ख ते असेल तरच चालतं. तर आता इथं साडी घेतली आहे, त्याच्यावर मी ओटीचं सामान ठेवणार आहे. त्याच्यावर नारळ ठेवला आणि आपल्याला हळकुंड, सुपारी, खडीसाखर ठेवायची आहे. एक फळ असेल तर तेही ठेवायचं. आणि ही वेणी ठेवली आहे, खारी खोबरं हे पण ठेवायचं. आता साहित्य सगळं मी काढून ठेवले ओटीचं अगोदर. आणि आता आपल्याला देवीची पूजा करून घ्यायची. आता सा सकाळची पूजा करून झाली आहे माझी. दिवसभरात कधीही ओटी भरली तर चालते. आणि मग म्हटलं आता चला सगळं झालंय तर ओटीही भरून घ्यावी. तर पूजा झाल्यानंतर मी समयमध्ये आहे ना तेल टाकून घेतलं, त्यांना प्रज्वलित केलं. आणि त्यानंतर आता देवीचं म सकाळीच मी मळवट ते भरून ठेवला होता देवींना, असा मळवट भरला होता देवींचा आणि सगळ्याच देवींचा आज मी मळवट भरले होते. आणि आता देवी घेतली आहे मी. आणि आपल्याला देवीला देवीवर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आता मी कुंकुमार्चन काय करणार नाही आज, कारण आता अमावस्या येणार आहे आणि त्यामुळं मग त्या दिवशी सगळ्या सेवा मी आज करणार आहे. तर पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि आता देवीलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं. फूल वाहून घ्यायचं, वेणी घालायची. आणि हे आहे ना मी हळदीचं कुंकू घरीच बनवलंय, तर त्यामुळं मग तेही वाहून घेणार आहे. कुंकू वाहून घेतलं मी देवीला. त्यानंतर आपल्याला फूल वाहून घ्यायचं. आणि आज मी नैवेद्यामध्ये साधाच नैवेद्य बनवला होता. गावाकडे आता पुरणपोळी केली जाते या दिवशी, पण आता मी पुरणपोळी काही केली नाही. आपलं दही भाताचा नैवेद्य केला, त्याच्यावर केळी लिंबू पिळायचं आणि असा साधा नैवेद्य ही चालतो देवीला. कोणी कोणी भाजी भाकरीचाही नैवेद्य दाखवतो ह्या महिन्यामध्ये. आता कोणी कोणी वड्या भाकरीच्या सवासणी घातल्या जातात. तर इथं मी ओटी काढून घेतली आणि आता ओटी भरायची असते. ओटी भरायची म्हणजे देवीला देवीला आपल्याला ओटी भरतोय असं करायचं. तर ओटी अशी एका ताटामध्ये काढून घ्यायची.
पायाला लावायची देवीच्या, म्हणजे तिथं ठेवायची देवीसमोर आणि नंतर आपल्या डोक्याला लावून ही ओटी ठेवायची आणि तीन वेळेस आपल्याला हे का असं करायचं आणि ही ओटी ठेवून द्यायची. तर अशी साधी सिंपल मी ओटी भरते. आता याच्यात काही माझ्याकडनं चुकत असेल तर माहीत नाही, पण थोडंफार मला जेवढं मी पाहिलेलं आहे त्याच्यानुसार मी ओटी भरते. तर आता इथं ओटी भरून झाली आणि नैवेद्य ही मी दाखवून घेणार आहे देवीला. तर असा मी सात नैवेद्य केले आणि त्याच्यावर आता आपल्याला पाणी उद्गार घालायचे असतात. तर अशी ही ओटी मी भरते आणि आपल्याला पाया पडून घ्यायचं. तर आता माझी ओटी भरून झाली आहे. नंतर मग आम्ही देवाला जाणार आहोत. तर जवळच आहे, पण एकटीला जायचं म्हणलं की मग दोन मुलं घेऊन जायचं म्हणलं की कसं श्री काही व्यवस्थित बसत नाही गाडीवर, त्यामुळं मग सर आल्यावरच मग मी देवाला जाणार आहे. तर आता येते आहे ना देवीची आरती क करायची असते आणि आपल्याला आहे ना या दिवशी कापूर धूप जाळायचा असतो, कारण देवीला कापूर खूप आवडतो, त्यामुळं कापूरही जाळायचा असतो. तर अशी पूजा करून माझी आज झाली आहे आणि खरंच अशी पूजा केल्यानंतर इतकं छान वाटत होतं आणि देवीचं रूप इतकं मस्त दिसत होतं. तर असं मनाला खूप प्रसन्न वाटतं असं जर. आणि देवीलाही मी नंतर गेले आणि रात्री आम्हाला जावं लागलं देवीला. तर देवीला गेल्यावर बघ बघ तुम्हाला मी दाखवते की एवढी गौदर गर्दी होती सकाळी, तर त्याच्यापेक्षा जास्त होते म्हणे. तर तरी पण आम्ही दर्शन घेतलं. मंदिर छोटं आहे त्यामुळे ना एका टायमाला दोघीच जणी जाऊ शकत होत्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी.